तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आम्ही एकवीरा देवीला दर्शनाला गेलो होतो. तर बघा किती लोक आले होते आणि खूप गर्दी होते. आम्ही थोडंसं पुढं गेलो, इकडं तिकडं बघते जरा पूजाचं सामान घ्यायचं होतं. म्हटलं चला थोडंसं मोरं जाऊया आणि पूजा सामान घ्यावं. तर पूजेची ओटी घेतली बघा, त्यात उदबत्तीचा पुडा आहे. तर मोहर गेल्यानंतर कळेल तुम्हाला गंमत काय झाली. तर खूप दम भरला होता, बसत उठत बसत उठत गेले. तर बघा तिथं थोडंसं बसा म्हटलं तर हे जाऊन मोहर उभं राहिले होते. चल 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 म्हणलं तर मला लई दम भरला होता. म्हटलं जावा तुम्ही मोहर, मी येते पाठीमागून. तर आजूबाजूचे सगळे लोक माझ्याकडे बघत होते आणि तिकडं कोळीवाल्याचे लोक पण चालले होते दर्शनासाठी, वाजवत गाजवत घेऊन चालले होते. म्हटलं चला त्यांच्यासोबत जाऊया, तेवढंच उरकतील. आणि खूप फ्रेश वातावरण होतं. बघा ते आजी किती फास्ट चालतात, पण त्यांना बघूनच म्हटलं आजी चालू शकतात तर आपण का नाही. एवढं करता करता आम्ही पोचलो वरती दर्शनासाठी. तर खूप गर्दी होती, तर पण म्हटलं हार नाही म्हटले, आम्ही गेलो बरं का. एवढी गर्दी होते काय सांगायची सोय नाही. दर्शन घेतलं, म्हणजे बाहेरूनच दर्शन घेतलं, बाहेरच देवाच्या पाया पडलो, इकडे तिकडे बघितलं. तिथं कोपऱ्याला पण एक झाडाखाली मंदिर होतं बरं का, म्हणजे छोटंसं देऊळ होतं. तिथं म्हटलं चला तिथं पण जरा हळदी कुंकू वाहूया. देवाला पाया पडलो. बाकीच्यांना पण करायचं होतं सगळं. जरा ह्यांनी इकडे तिकडे कॅमेरा फिरवला, म्हटलं चला ते जरा भुयाराकडे जायचं होतं मला, तिकडं गुफा होती म्हणून. तेवढा ते नैवेद्य आणल्या लक्षात नाही राहिला, म्हटलं ह्यांनी पिशवी दिली. निवद तर आणला एवढा करून धरून तर दाखव तर देवाला कमीत कमी. निवद दाखवला, आतमध्ये चाललंच होतं बरं का. म्हणलं बाहेरून तर दिसतंय का बघूया. ते म्हणले चल तू मोर, मी पाठीमागून काढतो व्हिडिओ. आत गेलो बरं का, मी कधीच गेले नव्हती, पहिल्यांदाच गेलते तिथं आतमध्ये. वरनं कॅमेरा फिरवला, बघा किती भारी नजारा दिसतोय. पण तिथं फोटो काढायचा होता, पण लय लोक होती. वरती बघा मोहळाच्या माशा कशा बसल्या त्या. आणि तिथून आत सरळ गेलो तर खूप लोक होते आतमध्ये पण.
माल नाही, लेणी आहे.
तिथं जरा मला फोटो काढायचे होते, तर ह्यांना म्हणलं फोटो काढा माझ्या, तर म्हणले हा हा.
लेणी आहे लेणी.
मला इकडं तिकडे जरा बघितलं तर खूप छान नजारा होता, खूप लोक आले होते बरं का. त्यांना म्हणलं चला माझा फोटो काढा, व्हिडिओ काढायचा आहे मला एकविरा देवीच्या त्या गाण्यावरती. तर तिथं काय यांनी व्हिडिओ नाहीच काढला बरं का. तिथं बघा लोक किती बसले, ते बघत होते माझ्याकडे इकडे हे कसे चालले ते. आणि किती मस्त मस्त बघा किती छान आहे त्या. मी आज पहिल्यांदाच तिथं आतमध्ये गेलते बरं का भुयारामध्ये. म्हणलं फोटो काढा, त्यांनी व्हिडिओच काढला. मला काही फोटोला असं पण सांगितलं नाही नीट उभं राहा काय. मी आपली कशी पण उभं राहिली. आणि नंतर तिथं गुफामध्ये गेले, बाहेर कॅमेरा फिरवला तर इतका सुंदर नजारा दिसत होता का नाही, काय सांगायची सोय नाही. तर आतमध्ये पूर्ण बघा किती सुंदर आहे, कसे बनवलं असेल ते. तर मी चकित झाले, इकडं तिकडं बघत होते तर प्रत्येक दगडावरून हात फिरून बघितला, इतकं भारी इतकं भारी फील होत होतं का नाही सांगताच नाही. प्रत्येक घरामध्ये जाऊन डोकवून बघत होते, कसलं भारी दिसत होतं. जरा बसावं म्हटलं, खूप दमलेली होती बरं का. हे म्हणायला लागलं चल लवकर लवकर, तरी पण मी काय ऐकायचंच नाही माझं, मी करते माझ्याच मनाचं बरं का. मी सगळीकडे निवांत एकदम फिरले. एकतर पहिल्यांदाच आतमध्ये गेलते, तेवढं करून सगळं खाली उतरताना म्हणलं व्हिडिओ काढा. एवढा अंधार होता काही दिसतच नव्हतं, फक्त माझा दात सोडून काही दिसत नव्हतं. आणि वरती जाताना व्हिडिओ नव्हता काढला म्हणून मी रिटर्न खाली आले आणि रिटर्न त्यांना व्हिडिओ काढायला. नंतर खालच्या मजल्यावर आले बघा, तिथं पण सेम टू सेम वरती होतं तसंच खाली होतं. तिथं जरा गोल गोल फिरले बरं का, खूप छान वाटत होतं. येऊच वाटत नव्हतं मला घरी, पण काय करायचं, तर हा येत नाही ना. एक दोन स्टेप केल्या नाचायच्या आणि आले. आणि बाहेरून आल्यावर बघितलं, म्हणलं बाई मी इथंच गेलती का, किती छान दिसते बरं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. बाय.